पर डबल डबल नको ना नाही व्हिडिओ ना वाला नाहीलाला नुसता रावला लागली व बरा वाला काय धरण नाही इथंय तुम्ही तुम्ही डिसर्टली हे पण

नाही नाही ते त्यांचे दुसऱ्यानं प्रश्न विचारला त्यांचे माझ्या बघायचे मग ते म्हणतात बोलला ना ते करता प्रश्न वाला की म्हणते का असं करते ते कुणीच पण पुढचा काय थांबत नाही प्रश्न विचारायला सांग झालं धन्यवाद मॅरेज पुढं तुम्ही असं

पाटील काल ज्याप्रमाणे महायुतीला विजय मिळाला वेगवेगळे वेगवेगळे श्रेय घेताना दिसत आहे नाही ना आता कोणत्या घटकानं काय श्रेय घ्यायचं काय करायचं ते ज्याचा त्याचा प्रश्न आहे आता कोणी श्रेय घ्यावं कोणी नाही घ्यावं पण मला एक गोष्ट माहितीये की कुठल्या घटकानं श्रेय घेताना आपली किमान अवकाळ बघितली पाहिजे उगा लोकाच्या जत्रात जायचं लोकांच्या गर्दीत जायचं आणि आमच्या फॅक्टरीने केला म्हणायचं हे काय हे चाळण्या बंद केलं पाहिजे लोकांना कळतं हो तुमची अवका तुमची उडी कुठपर्यंत येते लोकांना कळतं उग त्यांच्या गर्दीत घुसायचं नाही हे म म्हणायचं काय गरजच नाही ना आणि काल एक आणखीन एक गोष्ट चालली की जरंगे फाटला तर फॅक्टर फेल झाला फेल झाला अरे मैदानातच जाणतच नाहीत आणि तुम्ही आम्हाला फेल म्हणता मी फेल झाला काय जरंगे फॅक्टर फेल फ्यक्� झाला अरे आम्ही मैदानातच नाहीत आम्हाला सोय सुतकच नाही कोणी निवडून आला स्वे, काय कोणी पळडा काय आम्हाला सुतकच पडत नाही सु। त्याचं काही घेणच नाही मैदानात नाहीत ना कधी म्हणाव कधी श्रेय घ्यावा हे स्वतः मोठमोठाले कार्यक्रम घ्यावा आणि मग म्हणावो हा आमच्या मुळाला तो तुमच्या मुळाला जेवढे आलेत ना हे सगळ्याचे सगळा फॅक्टर मराठ्यांचा आहे आलेले पुरे आहे तेवढे बी मनभर मना एखाद्या आमदाराला तू निवडून आले नाही मराठ्यां मन म्हणा सगळं हे, हे तुम्हाला मा जरांगी फॅक्टरी मराठा फॅक्टर कळायला तुमचे पुरे जाईल तरी तुम्हाला कळणार नाही लागत नाही आणि उगच काहीतरी बसते ते बस बांडुळ छोट्या छोट्या याच्यावर आणि उग गप्पा ठोकी तिथून कामा धामाच्या जारांगी पाटील फॅक्टर फेल झाला अरे मैदानातच नाहीत आम्ही असं म्हटले की फेल झाला तर सभा घेतल्या अरे म्हणा याडपाटा तुला काही कळत आहे का एकल मी सांत्वन भेटेल होतो तुला सुख दुःख कळत काही जाता जाता तिकडच्या मार्गावरून चला म्हणले दर्शन घेऊन आणि तिकडून गेलो तुला काही कळत आहे का काही मी का सभा घेतल्या असत्या ना मग मी चार तारखेला म्हणजे पाठ तीन तारखेला शब्द दिला होता की मी राज्यात कुठं जाणार मी राज्यात कुठे गेलो का नाही गेलो ठीक आहे तुम्हाला आता होऊन गेलो गोड बोलून मत मतं घेतली आहे उद्या आमचं आहे मग उद्या पुन्हा होणार आहे त्या टायमाला उद्या आमचं आहे मग हे देण्यात राहू द्या आणि आता आलंय ना सरकार उग मराठ्यांच्या ताकदीवरती आलेलं आहे हे सुद्धा आलेलं आम्ही असं कोणाच्या जत्रात जाऊन त्या नळ्यासारखा खेळ नाही करत लोकांच्या गर्दीत जायचं आणि हे मोकल्याचं हे काही ये काही येत आमचा फॅक्टरी आमका आहे तमका फॅक्टर टाकी देत आणि ह्या आमच्या फॅक्टर मुळच सरकार आलं हे झालं यांना दुसऱ्याचे पाळणे लोटायचं पहिल्या बसून हे दुसऱ्याचे पाळणे लुटी दे कामा धामाचे अगा फॅक्टरी तो त्याचा बोलला तिथं तिथं एक नाही आलं तुझी थजे थजी आला तो एक बी नाही आला तिथ लोकांच्या निवडून आले काय आलं म्हणतो आणि मग ते टाकायचं ते चारपट्टकोच्या फोटो टाकायचे आणि त्याच्या खोली अमका अमका पॅटर्न दमका दमका पॅटर्न तो गेल तर मग आम्ही मैदानात पाहिजे होतो मग कच कचका तुमच्या पॅटर्न चावी आम्हाला मराठ्याला काही सोयर सुतक नाही सरळ सरळ सांगतो यांच्यासारखे आम्हाला दुसऱ्याच्या पाळण्या लोटायची सवय नाही यांना पाळणे लोटाची सवय बळच हे आमच्यामुळे झालं नाही आमच्यामुळे झालं आम्ही तसं कधी म्हणत नाहीत आम्हाला मराठ्याला काय सोयर सुतक नाही कोणाचं कोणी आला का पाळला काय आम्ही उभा आहेत पुन्हा हा पुन्हा मराठी उभा टाकते ना स्वतःच्या लेकरासाठी आरक्षणात लढायला आम्हाला काही शिकवायची गरज नाही सरकारलाही सांगतो तुम्ही निवडून यावं न यावं याच्याशी आम्हाला देणं घेणं आता सरकार तुमचं आहे ना मराठा आरक्षण लवकर द्यायचं बेमानी करायची नाही आजी बात मराठ्यांशी अ बेमानी जर केली ना मराठ्याशी तर तुम्हाला इतकं भोगावं लागेल कारण मराठ्याला कोणचं सरकार खेटू शकत नाही कोणचंच एवढा दम आहे आमच्या मराठ्यात तुम्ही ते आम्हाला सांगू नका इतके कोणाचे आले तितके कोणाचे आले मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हतो मी आणि माझा मराठा समाज मैदानातच नव्हता अजिबात त्यामुळे काय कोणाचं आम्ही मैदानात नाही मग बोलात होय समजा नाही का आ, ते एखाद्या रडका असतं बघा गावात ते हमेशा माणसं घरी नसले का आरडत तसं आम्ही मैदानातच नाही काय आरडतो आम्ही पाहिजे होतो ना मग मग तो तो येतो एकदम हे बघितला असता आम्ही बी आम्ही नाही तर काय वळवळ करतो कशाला छाती बिडितो उगत कशाला मोठे पण दाखवतो दा तो, तो लोकांना तो या सगळ्याला माहितीये काय आहे त्यामुळे आपण आपल्या अवकाळीत राहिलं पाहिजे आणि सरकारला जाहीरपणाने सांगतो तुम्ही मराठा आरक्षण तातडीनं द्यायच नसता मराठे पुन्हा छातळावर बसणार आहे सरकार किती कि काही आते आणि मराठी गुडघे टेकावले कोलितेत रोज आमच्याशी बेमानी करायची नाही सामूहिक आमरण उपोषण बसणारे तुमचं सरकार स्थापन केलंय की आम्ही बैठक घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आमच्या सुद्धा सामूहिक उपोषणाची आमच्यापासून आम्ही आमच्या लेकरांपासून त्यांच्या भविष्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही कोणाचं सरकार येऊ दे आम्हाला काय देणं घेणं नाही हा सरकार आलंय त्याबद्दल त्यांना शुभेच्छा मोठ्या मनाने त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं पाहिजे आणि ते संस्कार आमच्या मराठ्यावर राहत त्यांचं मनापासून अभिनंदन पण मराठा आरक्षणात खोडा घालायचा नाही अजिबात नसता मराठी तुम्हाला ताळ्यावर आणल्याशिवाय सोडणार नाही गुडघ्यावरच टेकविणार तुम्हाला आपण ह्याच कारणामुळे मैदानात उतरलं नव्हतो की इतर जाती एका एक जातीवरती आपण निवडणूक लढू शकत नव्हतो म्हणून काय असतं एका जातीवरती मी आज सांगत नाही हे आमचं समीकरण जुळायच्या आधी तीन महिन्यापासून सांगतो त्याच्या आधीपासून तीन महिन्यापासून सांगतोय मी एका जातीवरती शक्य नाही आमचं समीकरण जुळलं नाही आम्ही बाजूला राहिलो संपला विषय आणि कोणी आलं तरी मी पासून सांगतो ना कोणाची सत्ता आली तरी मला आणि माझ्या समाजाला संघर्ष करावाच लागणार आम्हाला लढावच लागणार आहे आणि मग काय अवघच पळायचं त्यापेक्षा आम्ही आमची तयारी सुरू केलेली मराठ्यांनी ते, के ते बघा कोणी काय कामत आहेत त्याला माझ त्याची गरज नाही हुरहळून जायचं नाही अजिबात नाही मराठ्यांना छेडायचं काम नाही करायचं आम्ही आमचं लोकशाही प्रमाण लढणार आहेत तुम्ही सरकार आहेत पालकत्व तुमच्याकडे महाराष्ट्रातल्या जनतेचं असणाऱ्या लोकशाही मार्गाने केलेल्या मागण्यांचं पूर्ण मागण्या करणं जबाबदारी तुमची पुढं सत्यत आले मग गुंडगिरी करणार आणि दादागिरीशाही करणार मराठ्या पुढे टिकणार नाही त्या तसल्या भाषेत आम्हाला शिकायच्यात नाही दादागिरीच्या गुंडगिरीच्या दहशतीच्या त्या शिकवायच्या नाही बेमानी मराठ्यांशी करायची नाही सरकारने मराठ्यांना आरक्षण द्यायचं नसता भोग भोगाव्या लागणार आम्ही सुट्टीत देत नसतो कुणी आला तर देणार बी नाही आम्ही तुमचा प्रश्न होता आम्ही एका जातीवरती निवडणूक लढणं शक्य नाही ते विजयी होणं अवघड असतं त्यामुळं माझा समाज संकटात मला सोडायचा नव्हता हो म्हणून मी जे लोकसभेत सांगितलं तेच विधानसभेला प्रामाणिक सांगितलं होतं मालक तुम्ही येत योग्य माणूस निवडा हे मराठ्यांना सांगितलं होतं चांगले लोक निवडा तुम्ही मालक येत तुमच्या मताचे तुम्ही मतदान करा जे तुम्हाला सहकार्य करल जे तुमच्या आडी अडचणीत येईल तुमच्या मागण्यांबाबत मराठा बंधन मुक्त केला होता मी कोणाच्या दावणीला मराठा बांधला नव्हता या समाजाचा मी मुलगा आहे तर मुलगा म्हणून माझी प्रामाणिक भूमिका मी पार पाडलेली प्रामाणिक भूमिका माझा समाज मी कोणाच्या दावणीला बांधला नाही मोक्कळा सोडला मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही कोणाचीच आणि मला वाटलं काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की मराठा समाज सुद्धा भाजप सोबत होता म्हणजे मराठा समाज शिवाय या राज्यात सत्ता कोणी स्थापन करू शकत नाही फक्त आता मराठ्यांनी दिलंय तर मराठ्यांना सुद्धा द्यायचं असं वाटत असेल आमच्या हातात आलं ना झालं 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 इथं मराठा सरकार आहे अ मराठ्यांशिवाय राज्यात पण हालत नसतं कोणाचं मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं मन काम करायचं नाही इथं फेल फेल काय हे नाही फॅक्टर फेल नाही का फॅक्टरच बाहेर नाही फेल काय करतो यात्र बाहेर हो आला असतात इतकं दुकान पड असतं तुमचं काय सांगतात इथं मराठ्यांचं नादी लागणं सोपं आहे काय आणि शिंदवतलं तर नीट फेकले असते कुठं कोणाला आम्हाला आंदोलन करावं लागणार कोणाचं सरकार आलं ते त्यामुळे आम्ही आमच्या भूमिकेवर काम होत जायचंच नाही कुठं नाही गेलो आम्ही पाटील तुम्हाला असं वाटतंय का की ज्या सत्तेविरोधात तुमचं आंदोलन होत त्या सत्तेला लोकांनी ऍक्सेप्ट केलंय त्यांना स्वीकारलंय जी ही लोक तुमच्या आंदोलनापासून डायव्हर्ट झालीत का ज्या फडणवीसांच्या विरोधात किंवा ज्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधात सत्तेविरोधात तुम्ही आक्रोश केला यांनी आम्हाला चौदा महिने जुळवत आरक्षण दिलं नाही आणि तीच मंडळी आज त्या सत्तेबरोबर आहे मराठा समाजानंच मतदान केलं असं आपण म्हणते ना हे बघा मी त्यावेळेसही सांगितलं आता पण तेच सांगतोय पुन्हा पुन्हा मराठा एकही विभागात विभागणी मराठ्यांची होऊ शकत नाही कोणाचीच मीच मराठा बंधनमुक्त केलं ज्या समाजाला आपण मायबाप मानतो त्याला बांधून का ठेवायचं कोणाच्या दावणीला मीच मुक्त केलाय मीच मराठा समाज आजाद करून सोडलाय मराठा राजकारण्याच्या दहशतीपासून पासून मुक्त केला आणि महाराष्ट्रातला मराठा समाज एक केलाय मग ज्या समाजाला इतकं करू शकलोय आरक्षण सुद्धा देऊ शकलोय राजकीय नेत्यांची दहशत त्यांच्यावरची कमी करू शकलोय मराठा ताकदीने एकजूट झालाय मग त्याला मी बांधून कसं ठेवल बंधनमुक्त केलं मराठ्यांना जे योग्य वाटलं ते मराठ्यांनी केलं त्यामुळे आम्हाला काय कोणी निवडून आला काय आणि कोणी पळला काय कोणा सरकार काय आम्हाला काही सुटकच नाही आम्हाला काय देणं घेणं नाही त्यांचं कोणी आलं तरी आम्हीच बोललो ना कोणी पण येऊ दे आम्हाला लढवाच लागणार आहे त्यामुळे आम्ही मैदानातच नाही मराठा समाज नाही मी पण नाही मैदानात नसल्यावर माणसाला म्हणतोय हे फॅक्टर फेल झाला आणि ते फॅक्टर काय विश्लेषण करता काय बुद्धिजीवी तुम्ही काय डोके बसतात ते धनुष्या चहा पे येशीत अरे मैदानात जर असतो ना दुराळ वाजून टाकेला असता सगळ्यांचा मराठ्यांनी आपण आम्ही एका जातीवर जाऊ शकत नव्हतो कसं वाटवलं करायचं गोरगरीबाचं मी कमी संकट उभा करायचं गोरगरीब मराठ्या पुढं या म्हणा मराठ्याच्या अंगावर कोणी पण बघा कशी ताकद दाखवित ते पुन्हा त्यांच्यातले रग कमी नाही शक्ती कमी नाही बळ बी कमी नाही त्यांच्या मनगाटात आणखीन आहे आम्ही मैदानातच नाहीत आणि बळच काय आव्हान मैदानात नसलेल्या माणसाला काय मर्दानगी सिद्ध करायला लागले ती दबसून विश्लेषण करून तुम्ही काय मार्दनगी सिद्ध करायला लागले काय ज्ञान पाजाळायला लागले तुमचं मैदानात नसणाऱ्या माणसाला मानताय तुम्ही जरांगी फॅक्टर फेल झाला मैदानात नसल्यास काय मर्दान घेऊन काय विश्लेषण काय अभ्यास तुम्ही होंडे सगळे तुम्हाला काय कळतो अभ्यास तुम्हाला जरांगी फॅक्टर आणि मराठा फॅक्टर कळायला तुमचे पुरे हयात जाईल हयात एक महिना भर थांबा तुम्हाला कळत हा मराठ्यांची ताकद काय किती फॅक्टर डेंजर आहे तुम्ही आपल्या गर्दीत घुसतात त्यांच्या आणि म्हणता झी साबा आमची आली आमची गर्दीत घुसतात त्यांच्या म्हणजे पाण्या लोटा सव लागली लोकांच्या लेकराची आणि मर्दाच्या बाता आणते चार पाच टाकू त्याच्यावरून खाली लिहित आमका फॅक्टर फॅक्टर तुमचं तुम्हाला एक नाही आणता आलं लोकांच्या फॅक्टरला सांग आमचा फॅक्टर जिथं जिथं जी जावा ना सभा गेवा तिथं तिथं पाडावं त्याला म्हणतात फॅक्टर प्रचार करायचं एकाचा सभा घ्यायची एकाची पुढे तो तिसरं निवडून आणि आमचा फॅक्टर काय तुमचा फॅक्टर काय चव आली स्वतः ना चव तुम्हाला काय त्याच्यातच मर्दान घ्यायत बिट्या तुम्हाला आणि काय हे अरे माणसाने कस काम करावं हा सभा घेतल्या ना ज्याला पाडायला तो माणूस निवडून आला पाहिजे सभा घेतल्या ती एकाच्या निवडून तिसरच आणि आमचा फॅक्टर काय okay. बुंगळे सगळ्या दुन्याचे यार तुम्ही काय असं मर्दासारखं काम करावं का माणसाने एकदा सभा घेतली की तेव्हा पडला पाहिजे काही उग यायला जे नाही तेच ऐकायला मिळत आहे जे नाही तेच ऐकायला मिळत आहे एक निवडून आलं उलट मराठीचे चार दोनशे चार झालेत अय दोनशे चार मराठ्याचे उग हा नाही बुळबुळ गाड्या ह्या कोण कोण आल्या कोणकोण नाही काही सांगत येत उघडले लिहिले नसतं होत करून दाखवावं लागतं दादा मला असं म्हणायचंय की मराठा समाज भाजपकडे गेला असं वाटत नाही भैया मराठा समाजच मी बंधनमुक्त केलाय हा याचा अर्थ आमचा कोणत्याच उमेदवार राग नाही कोणत्याच म्हणतो ज्यावेळेस आपण आपण इतके जण जमलं तर ज्या आरती मी म्हणतोय की बाबा तुम्हाला जे करायचं ते करा त्या आरती आपण या विधानसभेला महाराष्ट्रातल्या मतदारसंघात उभा असणारा उमेदवार तो कोणत्याही पक्षाचा असो तो कसला बी असो तो कोणी पण असो अपक्ष असो काही पण असो ज्यावेळेस आपण लोक बंधनमुक्त केले ते कुठेही जाऊ शकते बंधनमुक्त बी करायचं आणि परत आखडून बी ठेवायचं हे कसं जमल हे कसं जमल एकदा शब्द तोंडातून सुटला सुटला माहिती शब्द सुटला सुटला हा मी बदलत नाही पण समाजावरती मदार दिली मराठ्यांना बाप ठेवलंय मराठ्यांना मालक ठेवलंय तेच ठरवणार आणि तेच बाप ठरलेत या राज्यात मराठेच बाप ठरले हा मराठेच बाब ठरले असू द्या कोणाला मा बी माहित नाही मला मराठीच आम्हाला काय सोर सुचक नाही कोणाचं मन भरमान आहे एखाद्या आमदाराला मराठीचं मत नाही म्हणून मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणी सत्तेत येऊ शकत नाही मराठा मोकळा सोडला त्याला जे करायचं ते केलं मी मुलगा म्हणून आरक्षणाचं काम करतोय ते करणार आहे माझी जबाबदारी काय आरक्षण मिळवून देईल मी मागच काय सांगितलं होतं माझ्या गोरगरीब समाजाला राजकारणापेक्षा आरक्षण पाहिजे हे मी जाहीर सांगितलो माझ्या गरिबांना ते पाहिजे बघा आता पुन्हा कशी मराठी लाट उसळते असं असतं लढणं बघा आता माझा मराठा समाज बलाढ्य सगळ्या पक्षात विखोरलेला आहे सगळ्या पक्षात त्यामुळे तो जिकडे तिकडे ज्यांनी त्यांनी काम केलं करा म्हणलं जर मैदानात आम्ही असतो ना मराठ्यांनी एक शिक्का एक्क्याऐंशी टक्के मराठ्यांनी काम केलं असतं एक शिक्का पक्ष फक्ष सगळं सोडून दिलं असतं पण आता आम्हीच सांगितलं तुम्हाला जे करायचं ते करा त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं जे करायचे आता आंदोलन पकरू द्या सगळे मराठे तुम्हाला एका बाजून दिसतील लेकराच्या बाजून स्वतःच्या ओरगन पोरगी मोठी झाली पाहिजे त्याच बाजून मराठी दिसणार आता राजकारण मराठ्यांनी डोक्यातून काढलं झालं गेलं काल ते आता निवडून देणारा दिले पडणारे पडले मी तर दोन्हीच अभिनंदन करतो पडणाराच बी आणि निवडून देणाराच बी दोघाचं अभिनंदन तर करणार दोघाला मराठ्यांनी मतदान केलेलंच असणार ना काय त्यांना काय मतदान केलेलं सांगा मराठीने आणि त्यांनी मराठ्याच्या मदतीला जायचं हो ज्यांनी ज्यांनी माझ्या मराठ्यांच्या मतं घेतले त्यांच्या आडी अडचणीत त्यांना सहकार्य करायला सगळ्यांनी जायचं पडलेला असू नाही तर निवडून ना आलेला असू नाही मी पळलोय आता मला काय देणं घेणं त्यांनी काय मूर्ख नव्हते म्हणून तुला मतदान केलं निवडून येणार नाही म्हणायचं नाही आता मी निवडून आलो मग पाच वर्ष काही गुतात नाही त्यांनी काय पागलत म्हणून तुला मतदान नाही केलेलं त्याच्या मदतीला जायचं डोकंच लावायचं नाही मी तर हाई मी मराठ्यावर कवास संकट उभा आहे आणि संकट संकटा मराठा उभा आहे ती भाग वेगळा राजकारण भाग वेगळा आंदोलन आणि जातीची अस्मिता हा भाग वेगळा आहे ज्या ज्या दिवशी माझ्या जातीवर संकट येईल ज्या ज्या दिवशी माझ्यावर संकट येईल त्या त्या दिवशी मराठा ताकदीला पेटून उठणार फार गुडघ्यावर टिकवणार पायाखाली तुडविणार ना। मराठ्याच्या नादी नाही लागायचं मीच मोकळा सोडलाय मराठा आणि तुम्ही म्हणताय की आता मराठा तिकडे गेला आणि इकडे गेला जाणारच आता पुन्हा एका जागा येणार दोनशे चार मी मागच सांगितलं दोनशे चार आलेत हो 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 का आणखीन कमी जास्त असतील मला कोणतरी सांगितलं आकडा हा की पहिले हा दोनशे चार बरोबर ना पहिले एकदम कमी होती जसे की लोकसभेला बाबा चौदा पंधराच होते बत्तीस ला गेले आता एकदम कमी होते वाटतं काय देशी दीडशे होते आता दोनशे चार झाले गर्वच आहे ना स्वाभिमानच आहे ना मराठ्याचा अरे मराठ्याच्या फॅक्टरला लावून तरच मराठ्याला तिकीट दिलेत खपा म्हणा ते दुसरं सांगत आहे ती कोण बुळ कोण येते सगळ्या दुन्याच जरांगी फॅक्टर फेल झाला तुला काय कळत रे ने कळाना वळाना प्रचार करतो एकाचा निवडून आले तिसरं चांग म्हणतोय आमचा आमचा पॅटर्न काय पॅटर्न रे तो सगळे बचावर आपले मोकळा झाला म्हणा आमचा पॅटर्न तो ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघा आधी इकडं कुठं घडस तो मराठ्याकड मराठ्याचा तो एक आयात जाईल मराठ्याचा विचार करायला तुला मराठ्याचं डोकं लावता लावता बागल उशी एखादी इतका लांब लांब गोळ्या खावा लागते तुला इतिहास काही उगा देत राव राह फॅक्टरी प्याला जर का फॅक्टरच मैदानात नाही मराठा फॅक्टर मैदानात नाही येत नाही सगळी मराठा शोधीने शोधीन काहीतरी शेंगा ठोकेत उगा आपल्याला बोळ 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 बोल देते ते सोशल मीडियाला टाकून तर मला वाटतं तेंकान ते सोशल मीडिया एक माझ्याकडे गुमेदार होता आता सांगत नव्हतं सांगतो होता ये तेव्हा म्हणला मला मलाच तिकीट पाहिजे आई म्हणलं भाऊ बाँ, कमून पण तेव्हा म्हणलं तुम्ही फेसबुकला नाव टाका आमच्या दोन चार जणांचे आणि फेसबुकला कोणाला जास्त म्हणते बरं का कोणाला जास्त म्हणते त्याला तिकीट द्या म्हणलं हे कोणचं सर्व्हि भाऊ नवीनच फेसबुकला टाकायचं तू तू येतो शंभर दोनशे बिडिशन त्याच्यावर आणि मग त्याच्यावर तुला तिकीट द्यायचं काय फेसबुकवर याच्यावर नसतं होत म्हणलं त्याला ग्राउंड लेव्हलला काम करायला लागतं भयार पाडायला लागतं भयार कळत म्हणलं तुला आणि काही संकेत असते ते पाळावं लागतात राजकारणात ते बी तुला कळत नाहीत आणि तो म्हणतो फेसबुकवर द्या फेसबुकवर राज्यातले पोर कमेंट टाकणार म्हणून का तू निवडून येणार का मतदारसंघात टाकते ना का नाही ना तसं हे फेसबुकला टाकी देत आमचा पॅटर्न महाराष्ट्रात भाडे भारी भारला सहभाग येतो आहे ते पोड ते काय तू अस कोणचा पॅटर्न आहे असला आमचा पॅटर्न मुळे निवडून आले काय पॅटर्न फाटर रे आणि एवढ्या त्यांच्या गर्दीत जाऊन उगत एक दोन चॅनल वर जाऊन बसतं म्हणजे काय तू काय हे झाले काय उगा शेंगा का सोडीत okay. चलो धन्यवाद अर्रिंदी अरे हिंदीच मन नाही जमत बाया म्हणजे हुकत आहे जमायला असं नाही हुकतय हुकत आहे अरे लोक हुकत आहे बाकी काही नाही एकच मिनिट प्रश्न आर्लाय बेकार होतरे तुम्ही हा मग जमलं लोकनायक न्यूज